नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज मी डाळ वडे बनवणार आहे. त्यासाठी ही हरभऱ्याची डाळ एक दोन तास मी भिजत ठेवलेली, भिजवून पाण्यातून साईडला काढून घेतले घेतली मी एका प्लेटमध्ये. ही डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टाकून घेते. ही सगळी डाळ वाट वाटायला घेतलेली आहे मी. लसूण आहे, हिरव्या मिरच्या चार आहेत आणि अद्रक घेतले, ती पण ह्यात टाकून घेते. आता हे बारीक करून घेणार आहे. तर आपण पाणी अजिबात ह्यात वतायचं नाही. तर बघा, अशी मी डाळ वाटून घेतलेली आहे. तर आता ही एका वाटीमध्ये काढून घेते. थोडीशी जाडसर पण आहे ह्यात. यात मी एक चमचाभर ओवा घेतलाय, नीट करून घेतलेला आहे. मग थोडीशी लाल चटणी टाकणार आहे, जास्त पण नाही. कोथिंबीर घेतली, थोडासा कढीपाला घेतला मी, धुवून नीट करून चिरून घेतलेला आहे. आणि एक दोन चमचे तांदळाचे पीठ घेतले. आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आता ही छान असं हाताने मिक्स करून घेते. तर आपल्याला ह्यात पाणी अजिबात वापरायचं नाही. एक अर्धा चमचा हळद टाकून घेते मी ह्यात. तर मी पाणी अजिबात वापरलेलं नाही बघा, एक थेंब सुद्धा. फक्त दोन चमचे तांदळाचं पीठ टाकून मी मिक्स केलेलं आहे. तर मी गॅसवर तेल पण ठेवले तापायला. आपल्याला तेल छान असं तापू द्यायचं आहे. तर हे पण हळद छान अशी मिक्स झालेली आहे. गॅसवर तेल पण तापलेलं आहे. आपण वडे करायला घेऊया. तर बघा, अशा प्रकारे मी एक एक वडे सोडून घेते तेलामध्ये. तुम्हाला ह्यात जर असं मध्ये येस जर पाडावं वाटत असेल तरी एखादं येस जरी पाडलं तरी जमतंय. तर बघा, दोन्ही साईडनं छान असं तळलेत वडे हे. तर मी एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेते. जास्त गॅस फुल्ल करायचं नाही, मध्यम गॅसवर तळून घेतलेत. आता राहिलेले पण वडे मी अशाच प्रकारे तळून घेते. तर बघा, ही पण राहिलेले कुरकुरीत असं मी वडे तळून घेतलेत तेलात. हे पण आता एका प्लेटमध्ये काढून घेते. ह्याच्यावर खाण्यासाठी एक चार हिरव्या मिरच्या मी तेलात टाकून घेते. मिरची मधून चिरून घेतले, नाहीतर तोंडावर आपल्या बी येतील. कधी पण मिरची चिरून टाका.
मिरची छान असं मी तळून घेतली डाळी वड्यासोबत खाण्यासाठी. तर आज गुरुवार स्पेशल, गुरुवार सोडण्यासाठी डाळ वडे बनवलेत मी. तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.